राधाकृष्ण वेल्फेअर ट्रस्ट संचलित स्टार ज्येष्ठ नागरिक संघटनेचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी थोर समाजसेवक, वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष श्री त्र्यंबक गबाजी गायकवाड होते. प्रमुख अतिथी श्री रमेश धोंगडे, श्री आप्पा लवटे, श्री प्रताप मेहरोलिया व श्री मधुकर कराडकर होते. प्रथम स्वागत गीत सौ आरती भंडारी, सौ संगीता कुमट, सौ संगीता नगरकर, सौ सविता हरणे यांनी सादर केलं.
आए यहाँ तो ऐसा लगा आंगन में बहारें आई है. आप आए यहाँ तो ऐसा लगा आंगन में बहारें आई है.
दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. दिवंगतांना श्रद्धांजली अर्पण करून संघटनेचे अध्यक्ष श्री राजेंद्र भंडारी यांनी प्रास्ताविक करताना वर्षभरातील संघटनेचा आढावा दिला.
स्वभाव आणि आजार या दोघांशी एकमेकाशी खूप जवळचा संबंध आहे. स्वभाव आणि आजार या दोघांचा जवळचा खूप संबंध आहे. कसा? तर अहंकारामुळे, अहंकारी स्वभावामुळे आपली हाडे लवकर झिजतात. माझेच खरे आहे असा हट्टीपणामुळे पोटाचे विकार होतात. अतिचिडचिडेपणा यामुळे हृदय आणि यकृत, पित्ताशय यांची हानी पोहोचते. ताण, तणाव, चिंता यामुळे हृदय, स्वादुपिंड कमजोर होतात. कपटी व द्वेषी वृत्तीमुळे आपला गळा आणि फुफ्फुसाचे रोग होतात. दुःख, स्वार्थी लोकांना सगळ्यात जास्त आजार होतात, कारण त्यांना काही द्यायची सवय नसते आणि तीच सवय आपल्या शरीराला लागते. मग शरीराचे अवयव आहे ना, जे आपल्याला अनावश्यक द्रव्य आहे ती सुद्धा. त्यामुळे हे वय असं आहे की आपल्याला जी आपल्याकडे आहे, ज्ञान आहे ज्ञान द्या, पैसा आहे पैसा द्या, चांगले विचार आहे चांगले विचार देत राहा, चांगलं ते देत राहा आणि चांगला विचार करा.
संघटनेचे एक ज्येष्ठ सदस्य मे मोहन मेटलचे मालक श्री वासुदेव तेजनानी यांच्या आकस्मिक निधन झाल्यानंतर त्यांना मरणोत्तर स्टार रत्न पुरस्काराचं मानपत्र त्यांच्या धर्मपत्नी सौ पूनम तेजनानी यांना देण्यात आलं. तसेच ज्येष्ठ सदस्य श्री प्रकाश सावंत यांना वयाची पंच्याहत्तर वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केल्यानिमित्त अमृत महोत्सव वर्ष साजरा करत स्टार भूषण हे सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे वर्षभरातील उत्कृष्ट सेवा, रेग्युलर योग अभ्यासासाठी श्री कमल किशोर करवा यांना आदर्श योगी व सौ सविता हरणे यांना आदर्श योगिनी असे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
आणि योगवार्ता या वार्तापत्राचं विमोचन करून सर्वांना पत्रके वाटण्यात आली. आपलं मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट श्री बाळकृष्ण दंदने व सौ सविता हरणे यांनी योग अभ्यासामुळे त्यांच्या शब्दात स्वानुभव कथन केलं. सर्व मान्यवरांनी गौरव करत संघटनेच्या उच्च भवितव्याबद्दल शुभेच्छा दिल्या. उपस्थितांमध्ये लकी ड्रॉ काढला. लाफ्टर हाऊजी गेम खेळून बक्षिसांचा वर्षावच केला. सर्व कार्यक्रम सभासदांनीच केला. कार्यक्रमाचं प्रायोजकत्व ॲशअर्ड केअर हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर श्री अतुल अग्रवाल यांनी घेतलं. सूत्रसंचालन श्री प्रकाश सावंत व श्री नारायण हरणे यांनी केलं. आभार श्री केशव वाणी यांनी मानलं. संघटनेच्या वतीनं सभासदांचं शारीरिक, मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी विविध योजना राबवण्यात येतात. सर्व कार्यकारी समिती व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमासाठी श्री नंदकिशोर नगरकर, श्री विनोद गायधनी, श्री रघुवीर यादव, श्री श्याम त्रिभुवन, श्री संजय कुमुट, ॲडव्होकेट श्री बाळासाहेब दंदणे आदींनी भरपूर सहयोग दिला.
मेरे मित्र आर डी कोंबड़े, अप्पा लवटे, उन्होंने मुझे बोला कि भैया जी, आज एक कार्यक्रम है और आप उस कार्यक्रम में हमारे साथ चलिए. जब मैंने सुना कि स्टार हास्य क्लब के कार्यक्रम में जाना है, तो मैं बोला कि इस क्लब में तो मैं जरूर जाऊंगा. खऱ्या अर्थाने मी मंचावर बसलेले आदरणीय जो हमारे जज महोदय हैं कराडकर सर और नासिक रोड के राजनीति के भीष्माचार्य हमें कहें तो।
अतिशय उत्साहामध्ये साजरा झाला. या उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून त्र्यंबक गबाजी गायकवाड याला यांना मान मान दिला. तसेच या ठिकाणी पुणे विद्यापीठाचे डीन असणारे श्री कराडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा क्लब स्थापन करण्यामध्ये संस्थापक अध्यक्ष दीपक चंदे आणि अध्यक्ष राजेंद्र भंडारजे आणि या सगळ्यांच्या सहकार्याने गेली चार वर्षे अतिशय उत्तम पद्धतीनं या क्लबचं कामकाज चालू आहे. आता त्या सगळ्या त्या या निमित्तानं सगळ्या नागरिकांच्या वतीनं, आमच्या क्लबच्या सर्व याच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा.
मी स्वतः राजेंद्र भंडारी, अध्यक्ष, स्टार ज्येष्ठ नागरिक संघटना. आमचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत दीपकजी चंदे यांच्या बहुमोल सहकार्याने आमचा हा वर्ग नित्य नियमाने सुरू आहे आणि त्यांना वेळेअभावी इथे येता आलं नाही, परंतु त्यांच्या शुभेच्छा त्यांनी फोनद्वारे आम्हाला दिलेल्या आहेत.
आणि त्याचबरोबर त्यांनी पुढे काय काय या संघटनेसाठी त्यांच्या ट्रस्ट मार्फत करणार आहेत त्या सर्वांचा खुलासा त्यांनी केलेला आहे. आणि लवकर ते त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या वडिलांचे नाव कल्याणजी, तर ह्या वडिलांच्या नावावर ते स्वतः कल्याण योग मंदिर या अशा भव्य वास्तूचे ते ते आम्ही त्यांच्या या स्टार बिल्डिंगच्या पाठीमागे असलेल्या एका मोकळ्या जागेवर ते करून देणार आहेत की जेणेकरून या नाशिक रोडमधील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि त्याचबरोबर या स्टार ज्येष्ठ नागरिक संघटने संघटनेमार्फत आम्ही वेगवेगळ्या सेवा देणार आहोत. वेगवेगळे आमचे तसे भविष्यात भरपूर मोठ्या योजना आहेत आणि ज्येष्ठांसाठी कसं करमणुकीचं एक दालन ओपन करता येईल, उघडं करता येईल आणि त्यासाठी आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आमच्या भरपूर कल्पना आहेत. मग ते ज्येष्ठांसाठी चर्चासत्र आहे, तज्ज्ञांचे सल्ले आहेत, त्याचबरोबर त्यांच्यासाठी करमणुकीचे वेगवेगळे खेळ आहेत आणि त्याचबरोबर त्यांना दिवस कसा आनंदी जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता या वयामध्ये त्यांना जे सुख पाहिजे ते सर्वांनाच घरातून मिळतं असं काही नाहीये, सर्वांनाच मिळत नाही. काही काही वृद्ध असे असतात की घरी एकटेच बसलेले असतात, त्यांच्या मुलांना वेळ नसतो त्यांच्याशी बोलायला, त्यांच्या मुलं दिवसभर बाहेर असतात. आणि ज्येष्ठांसाठी ज्यावेळेस ज्येष्ठ समवयस्क एकत्र येतात त्यावेळेस त्यांची जी विचाराची देवाणघेवाण होते ते अनुभवी विचार खरंच ऐकण्यासारखे असतात आणि त्यामुळे त्यांचं दुःख जे आहे ते हलकं होऊन त्यांना एक वेगळं स्वास्थ्य मिळावं आणि त्यांना मानसिक आरोग्य लाभावं ही आमची मनापासून प्रयत्न आहेत. आणि भविष्यात या चंदे परिवाराच्या असलेल्या त्या ट्रस्टद्वारे आम्ही वेगवेगळ्या योजना पुढे पुढे आणणार आहोत आणि त्यासाठी सर्वांचं सहकार्य मात्र आवश्यक आहे. एकटा माणूस काहीच करू शकत नाही. ज्यावेळेस सगळेजण मिळून येतात पुढे त्यावेळेस आपण काहीतरी वेगळं करू शकतो आणि ते करण्याची या तुमच्यामुळेच मला उत्साह येतोय आणि ह्या उत्साहामुळेच वेगवेगळ्या कल्पना मी या माध्य क्लबच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून पुढे आणतो आहे. मात्र सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे हे नक्की. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.